शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या 29 जुलै 2024 सोमवार, उद्यापासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमधील पाऊस उघडणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या जिल्ह्यांमध्ये मात्र उद्या देखील मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती याविषयीची, काय अपडेट असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याच्या दरम्यान कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि मुंबई ठाणेच्या परिसरामध्ये मोठा ढगफुटी झाल्यासारखा पाऊस उद्या देखील झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या परिसरामध्ये पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळेल. मात्र अहमदनगर, सोलापूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील बहुतांश भागांमधील पावसाचा जोर उद्यापासून कमी होईल. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये उद्या ढगाळ वातावरण राहील. तर काही परिसरामध्ये एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र मोठ्या जोरदार पावसाची शक्यता मराठवाड्यात कुठेही असणार नाही. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड एकंदरीत सर्वच उत्तर महाराष्ट्रामध्ये उद्याचा दिवस पावसाचा जोर काहीसा जास्त राहू शकतो. काही भागात हलका ते मध्यम पाऊस तर काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मोठा जोरदार पाऊस उत्तर महाराष्ट्रात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाण्याच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.